मित्रांनो, इंडियन एअरफोर्समार्फत अग्निवीर वायू या पदासाठी भरती निघाली आहे आणि या भरतीचा फॉर्म तुम्ही मोबाईलमधून कसा भरायचा याची ए टू झेड प्रोसेस आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मी तुम्हाला सर्व प्रकारची ऑनलाईन कामं आणि सर्व प्रकारचे भरती फॉर्म मोबाईलमधून कसे भरायचे ते शिकवत असतो. मी अविनाश तिरमले. काही टाइमपास न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर स्क्रीनवरती पाहू शकता, इंडियन एअरफोर्सची अग्निवीर वायूची अधिकृत वेबसाईट मी येथे ओपन केलेली आहे. तर येथे तुम्हाला कॅन्डिडेट लॉग इन नावाचा पर्याय दिसेल, याच्यावर तुम्ही क्लिक करायचं आहे. त्यानंतर येथे क्लिक here to registration याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि येथे सर्वात आधी लक्षात ठेवा, हे जे आपण आता रजिस्ट्रेशन करणार आहोत किंवा जी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये आता प्रोसेस दाखवणार आहे, जेव्हा जेव्हा एअरफोर्समार्फत अग्निवीर वायू या पदासाठी भरती निघेल तेव्हा तेव्हा सेम इथूनच तुम्हाला फॉर्म भरायचा आहे आणि अशीच प्रोसेस राहणार आहे. भरती कोणतीही असो, फक्त ती अग्निवीर वायूची असायला पाहिजे. आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी माहिती देणार आहे सेम याच पद्धतीने तुम्हाला फॉर्म भरावा लागेल. तर येथे रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुमच्या दहावीच्या मार्कशीटवरती तुमचं ज्या पद्धतीने नाव असेल ते नाव तुम्हाला येथे टाकायचं आहे. तुमचा चालू असलेला ईमेल I D टाकायचा आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे. जनरेट ओ टी पी बटनावरती क्लिक करून तुमचा ईमेल I D आणि मोबाईल नंबरवरती आलेला ओ टी पी तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर हा कॅप्चा कोड येथे खाली टाकायचा आहे आणि रजिस्टर या बटनावर क्लिक करायचं आहे. तर स्क्रीनवरती पाहू शकता, आपलं रजिस्ट्रेशन येथे सक्सेसफुल झालेलं आहे आणि येथे सांगितलं आहे की तुमच्या मोबाईल नंबरवरती आणि ईमेल I डीवरती सिस्टम जनरेटेड पासवर्ड पाठवण्यात आलेला आहे आणि तुमचा जो लॉग इन I D असेल तो तुमचा ईमेल असेल जो तुम्ही आता रजिस्ट्रेशनच्या वेळेस येथे टाकलेला आहे. तर येथे ओके बटनावर तुम्ही क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा जो ईमेल I D रजिस्ट्रेशनच्या वेळेस टाकला आहे तो येथे टाका. त्यानंतर तुमच्या मेलवरती तुम्हाला एक पासवर्ड पाठवण्यात आला असेल तो पासवर्ड टाका. त्यानंतर हा कॅप्चा कोड खाली टाका आणि लॉग इन या बटनावर क्लिक करा. आता तुम्हाला एक तुमचा स्वतःचा नवीन पासवर्ड तयार करावा लागेल, कारण तो सिस्टम जनरेटेड पासवर्ड होता जो आधी आपण टाकला तो. तर तुमच्या पद्धतीने एक्झाम्पल म्हणून मी येथे देतोय, तर अशा पद्धतीचा तुम्हाला जो पटेल तो पासवर्ड तुम्ही तयार करून घ्या. न्यू पासवर्डमध्ये तो टाका, त्याला री एंटर येथे करायचा आहे, हा कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि रिसेट माय पासवर्ड या बटनावर क्लिक करायचं आहे. तर येथे पाहू शकता आपला पासवर्ड सक्सेसफुली रिसेट झालेला आहे. परत ओके बटनावरती क्लिक करायचं आहे. ओके बटनावरती क्लिक केल्यानंतर येथे काही इन्स्ट्रक्शन तुम्हाला दिलेले आहेत, ते तुम्ही वाचून घ्यायचे आहेत. खाली यायचं आहे, येथे तुम्हाला टिकमार्क करायची आहे, कंटिन्यू टू रजिस्ट्रेशन याच्यावर क्लिक करायचं आहे. आता येथे पर्सनल डिटेल आपल्याला फिल करायची आहे. याच्यात रजिस्ट्रेशनच्या वेळेस आपण काही माहिती भरलेली होती, ती माहिती तुम्हाला आधीपासूनच दिसणार आहे. येथे फक्त तुमच्या वडिलांचं नाव जे तुमच्या दहावीच्या मार्कशीटवरती असेल, त्यानंतर तुमच्या आईचं नाव मदर नेममध्ये जे तुमच्या दहावीच्या मार्कशीटवरती असेल ते टाका, स्पेलिंग चुकू द्यायची नाही आहे. त्यानंतर तुमचं जेंडर तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे, मेल फिमेल. त्यानंतर येथे तुम्हाला खाली जायचं आहे.
खाली आल्यानंतर येथे आता तुम्हाला तुमची जन्मतारीख निवडायची आहे. येथे क्लिक करून तुम्ही जन्मतारीख तुमची निवडून घ्या. परत येथे विचारलं जातं या आधी तुम्ही इंडियन एअर फोर्समध्ये होते का किंवा सर्व्हिस केली आहे का, केली असेल तर एस करा, अदरवाईज तुम्हाला इथे नो करायचं आहे. त्यानंतर सेव्ह अँड कंटिन्यू या बटनावर क्लिक करायचं आहे. आता तुम्ही जी माहिती भरलेली आहे त्याचा प्रिव्ह्यू तुम्हाला दाखवण्यात येईल. ही माहिती बरोबर आहे का तुम्ही स्वतः एकदा चेक करा. जर का चुकीची असेल नंतर एडिट करता येत नाही, लक्षात ठेवा. जर चुकीची असेल तर क्लोज बटनावर क्लिक करून ती एडिट करा आणि जर बरोबर असेल तर सबमिट या बटनावर क्लिक करा. तर तुमची माहिती येथे सक्सेसफुली सेव्ह झालेली आहे. ओके या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर येथे आपल्याला क्वालिफिकेशन डिटेल फिल करायची आहे. याच्यात तुम्हाला तीन पर्याय दिलेले आहेत. तुम्ही बारावीवरती फॉर्म भरू शकता, तीन वर्षाचा डिप्लोमा झाला असेल त्याच्यावर फॉर्म भरू शकता आणि दोन वर्षाचा वॅकेशनल कोर्स झाला असेल त्याच्यावर सुद्धा फॉर्म भरू शकता. परंतु येथे मी बारावी सिलेक्ट करतोय तर याच्यावर तुम्ही टिकमार्क करायची आहे. त्यानंतर परत विचारलं जातं की तुम्हाला बारावीला कमीत कमी पन्नास टक्के गुण पाहिजे आणि इंग्रजी विषयात सुद्धा पन्नास टक्के मार्क्स पाहिजे. अशी परिस्थिती तुमची असेल तर तुम्हाला एस करायचं आहे. जर तुम्ही नो केलं तर पाहू शकता तुम्ही याच्यासाठी अप्लाय करू शकत नाही. तर तुम्हाला इथे एस करायचं आहे. आणि विचारलं जातं आहे फिजिक्स आणि हा मॅथ हा सब्जेक्ट तुमचा होता का, तर येथे तुम्हाला एस किंवा नो तुमच्या पद्धतीने करायचं आहे. तर मी येथे एस केलेलं आहे. इंटरमिडिएट स्ट्रीम, तर येथे तुम्ही आर्ट्स, कॉमर्स, सायन्स कोणत्या स्ट्रीममधून तुम्ही बारावी केलेली आहे तर ती स्ट्रीम तुम्हाला इथे निवडायची आहे. त्यानंतर तुम्हाला ग्रुप निवडायचा आहे, science subjects, other than science subject आणि both science and other than subject. फक्त सायन्सचे सब्जेक्ट हो असतील तुम्हाला तर तुम्ही सायन्स निवडा किंवा तुम्हाला एखादा मराठी विषयसुद्धा असेल तर तुम्हाला both science and other than subject येथे निवडावं लागेल. त्यानंतर तुमचं बोर्ड कोणतं आहे, कोणत्या बोर्डमधून तुम्ही बारावी पास झाले आहात ते बोर्ड निवडायचं आहे. तुम्हाला तुमचे बारावीचे पर्सेंटेज टाकायचे आहे. त्यानंतर येथे तुम्हाला पर्सेंटेजवरती क्लिक करायचं आहे. आता इंग्रजी, मॅथ, फिजिक्स आणि बायोलॉजीचे तुम्हाला मार्क्स येथे टाकायचे आहेत. तुम्हाला किती मार्क्स मिळाले आहेत त्या सब्जेक्टमध्ये, त्यानंतर कितीपैकी मिळाले आहेत आणि सब्जेक्ट वाईज पर्सेंटेज येथे टाकायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला विचारलं जातं आहे की कॉम्प्युटरचं नॉलेज तुम्हाला आहे का, असेल तर ते कसं आहे, बेसिक आहे, इंटरमिडिएट आहे, ॲडव्हान्स आहे, ते तुम्हाला निवडायचं आहे. तुम्ही जर नो केलं तर काही टाकण्याची तुम्हाला इथे आवश्यकता नाही आहे. त्यानंतर तुमच्याकडे काही ॲडिशनल मार्कशीट आहे का बारावीचं, जसं की तुम्ही बारावीच्या परीक्षेत एखादा विषय फेल झाले आणि तो विषयाचा पेपर देऊन परत तुम्हाला एखादा नवीन मार्कशीट मिळालेलं असतं, तर अशा तुमच्या परिस्थितीत तुमच्याकडे असे दोन मार्कशीट असतील तर तुम्हाला एस करायचं आहे आणि तुम्ही एकाच अटेम्प्टमध्ये बारावी पास झाले असाल तर येथे तुम्हाला नो करायचं आहे.
त्यानंतर तुमचा हायेस्ट क्वालिफिकेशन किती झालेलं आहे, ग्रॅज्युएशन वगैरे. जर का तुमचं शिक्षण चालू असेल तर पर्सिंग करायचं आहे, कंप्लीट झालं असेल तर कंप्लीटवरती क्लिक करायचं आहे, फक्त बारावी झाली असेल तर डिस्कंटिन्यू किंवा तुम्ही not applicable येथे करू शकता. तर मी त्यानंतर येथे जर तुम्ही not applicable हे सिलेक्ट केलं तर तुम्हाला कोणत्याही प्रकारची माहिती टाकण्याची आवश्यकता नाही. तर वरील सर्व माहिती एकदा चेक करून घ्या. त्यानंतर येथे सेव्ह बटनावरती क्लिक करा. तुमची क्वालिफिकेशन डिटेल्स सक्सेसफुली सेव्ह होणार आहे. येथे ओके या बटनावर तुम्ही क्लिक करायचं आहे. त्यानंतर काही डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे. त्याच्या दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट, बारावीचं बोर्ड सर्टिफिकेट याची साईज पन्नास ते एकशे पन्नास के बी असायला पाहिजे. तर यासाठी तुमच्या मोबाईलमध्ये दोघी सर्टिफिकेटचा व्यवस्थित फोटो काढून त्याला क्रॉप करून घ्या. डिस्क्रिप्शनमध्ये एका व्हिडिओची लिंक दिलेली आहे आणि या व्हिडिओच्या शेवटी तो व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळून जाईल. तुम्ही जर माझे व्हिडिओ रेग्युलर पाहत असाल तर तो व्हिडिओ तुम्ही आधीच पाहिलेला असेल आणि ज्यांनी पाहिलेला नसेल त्यांनी तो व्हिडिओ पाहून घ्या. त्याच्यात तुम्हाला डॉक्युमेंटची साईज मोबाईलमधून कशी कमी करायची त्याबद्दलची माहिती दिलेली आहे. तो व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही पन्नास ते दीडशे के बीच्या आत हा तुमचा डॉक्युमेंट जे आहे तर ते करून घ्यायचं आहे आणि ते चूज फाईलवरती क्लिक करून गॅलरीमध्ये तुम्ही जिथेही ठेवलेलं असेल ते येथे सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर सेव्ह बटनावरती क्लिक करा. त्याच पद्धतीने बारावीचं मार्कशीट येथे सिलेक्ट करून सेव्ह बटनावरती क्लिक करा. तुमचं डॉक्युमेंट येथे सेव्ह होऊन जाणार आहे. त्यानंतर सेव्ह अँड कंटिन्यू या बटनावरती क्लिक करा. आता येथे कम्युनिकेशन डिटेल आपल्याला फिल करायची आहे, म्हणजे आपला पत्ता आपल्याला टाकायचा आहे. येथे house number, street number, colony, location हे तुम्ही टाकू शकता किंवा खेड्यागावातील असाल तर डायरेक्टली तुमच्या गावाचं नाव तुम्ही येथे टाकायचं आहे. त्यानंतर तुम्ही कोणत्या राज्यातून बिलॉंग करता ते राज्य टाकायचं आहे, तुमचा जिल्हा टाकायचा आहे, सब डिस्ट्रिक्टमध्ये तुमचा तालुका टाकायचा आहे, परत तुमच्या गावाचं नाव टाकायचं आहे, नियरेस्ट पोलीस स्टेशन टाकायचं आहे, तुमच्या गावाचं पोस्ट ऑफिस टाकायचं आहे, पिनकोड टाकायचा आहे. त्यानंतर तुमचा आधार नंबर येथे तुम्हाला टाकायचा आहे. तुमचा परमनंट ॲड्रेस आणि कम्युनिकेशन ॲड्रेस सेम असेल तर येथे टिकमार्क करायची आहे. वरचा ॲड्रेस खाली ॲटोमॅटिकली येऊन जाणार आहे. त्यानंतर सर्व माहिती तुम्ही एकदा येथे चेक करून घ्यायची आहे. परत येथे डोमासाईल स्टेट तुम्हाला विचारलं जातं आहे, तर तो डोमासाईल स्टेट तुम्हाला निवडायचा आहे, डोमासाईल स्टेट डिस्ट्रिक्ट तुम्हाला निवडायचा आहे आणि सेव्ह अँड कंटिन्यू या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमची कम्युनिकेशन डिटेलसुद्धा येथे सक्सेसफुली सेव्ह होणार आहे. ओके बटनावर तुम्ही क्लिक करायचं आहे. त्यानंतर येथे आपल्याला काही ॲडिशनल डिटेल फिल करायची आहे, ज्याच्यात फिजिकल कॅरेक्टरिस्टिक्स आपल्याला फिल करायचे आहे. तर पहिल्यांदा विचारलं जातं आहे की तुमच्या बॉडीवरती जन्मापासून काही आयडेंटिफिकेशन मार्क आहे का, शरीरावरती जन्मापासून तीड वगैरे काही आहे का, असेल तर ते तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर तुमची हाईट, त्यानंतर chest size, waist size, shoes size तुम्हाला फिल करायची आहे. ॲडिशनल डिटेलमध्ये तुम्ही एन सी सीमध्ये होते का, असाल तर एस करायचं आहे, ते सर्टिफिकेट निवडायचं आहे आणि त्याचा सर्टिफिकेट नंबर तुम्हाला इथे फिल करायचा आहे, अदरवाईज इथे नो करायचं आहे.
त्यानंतर तुम्ही रिटायर्ड एअर सर्व्हिसमॅनचे मुलं किंवा मुलगी आहात का, असाल तर एस करा, अदरवाईज येथे नो करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इंडियन नेव्ही किंवा इंडियन आर्मीमधून डिस्चार्ज केलं आहे का, असेल तर एस करा, अदरवाईज तुम्हाला येथे नो करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ड्रायव्हिंग येथे येते का, येत असेल तर एस करायचं आहे. Two wheeler, four wheeler, L M V, H M V, special vehicle ते तुम्हाला विचारलं जातं आहे. येत असेल तर त्याबद्दलचा ऑप्शन तुम्हाला इथे निवडायचा आहे, अदरवाईज तुम्ही येथे नो करू शकता. त्यानंतर तुम्हाला वेल्डिंग, सोल्डिंग किंवा लेदर वर्क येतं का, येत असेल तर एस करायचं आहे. कोणतं येतं ते तुम्हाला टाकायचं आहे, अदरवाईज तुम्हाला नो करायचं आहे. त्यानंतर कॅटरिंग क्वालिफिकेशन तुमचं झालं आहे का, झालं असेल तर एस करा, त्याबद्दलची माहिती फिल करा, अदरवाईज तुम्हाला नो करायचं आहे. इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीबद्दल तुमच्याकडे नॉलेज आहे का, असेल तर एस करा, त्याबद्दलची माहिती तुम्हाला इथे निवडायची आहे, अदरवाईज तुम्हाला इथे नो करायचं आहे. अकाउंटिंगचं नॉलेज तुमच्याकडे आहे का, असेल तर एस करा. टॅली, डिप्लोमा, नेट स्वीट काय आहे तुमच्याकडे नॉलेज ते तुम्हाला निवडायचं आहे, अदरवाईज नो करायचं आहे. त्याचबरोबर काही अदर वर्किंग एक्सपिरियन्स तुमच्याकडे आहे का, असेल तर एस करायचं आहे, त्याबद्दल तुम्हाला माहिती भरायची आहे, अदरवाईज येथे नो करायचं आहे. तुम्ही रिप्रेझेंटेटिव्ह अचिव्हमेंट इन स्पोर्ट म्हणजे स्पोर्टमध्ये तुमच्याकडे काही सर्टिफिकेट वगैरे आहे का, असेल तर एस करा. ते डिस्ट्रिक्ट लेवल, स्टेट लेवल काय होतं ते तुम्हाला निवडायचं आहे, अदरवाईज नो करायचं आहे. त्याचबरोबर इंग्लिश आणि हिंदी या व्यतिरिक्त तुम्हाला एखादी भाषा येते का, येत असेल तर एस करा, ती भाषा तुम्हाला टाकायची आहे, अदरवाईज नो करायचं आहे. तुम्हाला काही मेडिकल हिस्ट्री तुमची टाकायची आहे, त्याचबरोबर तुमच्या फॅमिलीची टाकायची आहे, जसं की काही ऑपरेशन वगैरे, इंजुरी वगैरे झालं असेल त्याबद्दलची माहिती फिल करा. सर्व माहिती एकदा चेक करा आणि सेव्ह अँड कंटिन्यू या बटनावरती क्लिक करा. त्यानंतर येथे आपल्याला फोटो आणि सिग्नेचर अपलोड करायचा आहे आणि त्या सर्वांची साईज दहा ते पन्नास के बीच्या आत असणं आवश्यक आहे. आणि येथे तुम्हाला काय अपलोड करायचं आहे, पासपोर्ट फोटो, सिग्नेचर, तुमच्या डाव्या हाताच्या अंगठ्याचा ठसा आणि तुमच्या आई किंवा वडील यांची सिग्नेचर आणि याला तुम्हाला रिनेम करायचं आहे, म्हणजे सर्व फोटोंना तुम्हाला रिनेम करायचं आहे. काय नाव द्यायचं आहे ते येथे तुम्हाला दिलेलं आहे. Passport photograph, signature, thumb impression आणि पॅरेंट सिग्नेचर असं नाव एडिट करून तुम्हाला द्यायचं आहे, तरच ते येथे पुढे अपलोड होणार आहे. त्यानंतर येथे बघा तुम्हाला फोटो कसा अपलोड करायचा आहे त्याचं सॅम्पल तुम्हाला दिलेलं आहे. अशी पाटी तुमच्या फोटोवरती असायला पाहिजे, तिथे तुमचं फर्स्ट नेम, लास्ट नेम आणि तुमची जन्मतारीख त्याच्यावर असायला पाहिजे. यासाठी या पाटीचा फोटो डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला दिलेला आहे, तो तुम्हाला पिक्सल लॅब किंवा पिक्सार्टने तुम्हाला एडिट करून तो तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. तुमचा पासपोर्ट फोटो त्यावर पाटी लावायची आहे आणि अशा पद्धतीचा फोटो तुम्हाला इथे अपलोड करावा लागेल. त्यानंतर येथे चूज फाईलवरती क्लिक करून तुम्हाला तो फोटो येथे अपलोड करायचा आहे. त्याचबरोबर तुमची सिग्नेचर, तुमच्या डाव्या हाताच्या अंगठ्याचा ठसा आणि तुमच्या आई किंवा वडिलांची सिग्नेचर आणि याची साईज दहा ते पन्नास के बी असायला पाहिजे. आणि साईज मोबाईलमधून कशी कमी करायची याबद्दलची माहिती मी तुम्हाला आधीच सांगितलेली आहे.
तर सर्व डॉक्युमेंट, फोटो वगैरे अपलोड करून घ्या आणि सेव्ह अँड कंटिन्यू या बटनावरती क्लिक करा. त्यानंतर येथे या टिकमार्क करायची आहे आणि सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. येथे तुमची सिग्नेचर आणि फोटो सक्सेसफुली अपलोड झालेला आहे. ओके या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर येथे परीक्षेसाठी आपल्याला सिटी निवडायची आहे, शहर निवडायचे. एकूण पाच पर्याय तुम्ही येथे निवडू शकता आणि भारतातील कोणत्याही राज्यातील कोणतंही शहर तुम्ही निवडू शकता. परंतु मी तुम्हाला सजेस्ट करेल परीक्षा देण्यासाठी जे जवळ पडेल, जे सोपं असेल ते तुम्हाला येथे निवडायचं आहे. तर येथे तुम्हाला सर्व आधी सर्व ठिकाणी राज्य निवडून घ्यायचे आहे. तर कोणकोणत्या राज्यातील शहर तुम्हाला निवडायचं आहे, त्यानंतर त्या राज्यातील सर्व सिटींमध्ये कोणकोणत्या सिटींमध्ये सेंटर उपलब्ध आहे त्या सिटींचे नावं येतील. तर ते सर्व तुम्हाला येथे चेक करून तुमच्या पद्धतीने जे जवळ वाटत असेल ते तुम्हाला अशा पद्धतीने निवडून घ्यायचं आहे आणि सेव्ह कंटिन्यू बटनावरती क्लिक करून ओके या बटनावरती क्लिक करायचं आहे. आता येथे तुम्हाला सेंटर निवडायचे आहेत, ए एस सी सेंटर म्हणजे जॉब तुम्हाला कुठं लागेल. तर येथे पाहू शकता एकूण बारा सेंटर आहेत. तर तुम्हाला तुमच्या पद्धतीने येथे सेंटर निवडायचे आहेत. एकूण सर्व बारा सेंटर तुम्ही निवडून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. सर्व सेंटर निवडल्यानंतर मग सेव्ह अँड कंटिन्यू या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर येथे तुम्हाला तुमचा फॉर्मचा प्रिव्ह्यू दाखवण्यात येईल. हा फॉर्म तुम्ही एकदा चेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर प्लेसच्या जागेवर तुमचा डिस्ट्रिक्ट किंवा तालुका तुम्हाला टाकायचा आहे. येथे दोघी ठिकाणी टिकमार्क करायची आहे. तुमचा ड्राफ्ट फॉर्म तुम्ही येथे आताच डाउनलोड करू शकता. डाउनलोड करायचा असेल तर करून घ्या. त्यानंतर कंटिन्यू टू पेमेंट या बटनावरती क्लिक करा. आता येथे कन्फर्म डिटेल या बटनावर क्लिक करा. त्यानंतर दोन पेमेंट गेटवे आहेत, येथे तुम्हाला एक सिलेक्ट करायचं आहे आणि पे या बटनावर क्लिक करायचं आहे. आता येथे तुम्ही बिल डेस्कवरती येऊन गेलेले आहात. येथे तुम्ही क्रेडिट कार्डने, डेबिट कार्डने पेमेंट करू शकता. ही पेमेंट तुम्ही येथे कंप्लीट करून घ्या. त्यानंतर तुमचा फॉर्म डाउनलोड करून घ्या. तर अशा पद्धतीची होती ही अग्निवीर वायूची फॉर्म भरण्याची प्रोसेस. प्रत्येक वेळी जेव्हाही अग्निवीर वायू मार्फत भरती निघेल तर सेम हीच प्रोसेस आहे. अशाच पद्धतीने तुम्हाला फॉर्म भरावा लागत असतो. आशा करतो व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. काही अडचण येत असेल तर कमेंट्स करा. मी अविनाश तिरमले, पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.